नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय नवरात्र विशेष उपवासाच्या काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय उपवासाची भेंडी बटाट्याची भाजी. करायला सोपी असणारी ही जरी भेंडीची भाजी असली ना तरी अजिबात चिकट चिवट होत नाही, अगदी मोकळी फडफडीत होते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, चमचमीत, चटपटीत उपवासाची बटाटा भेंडी भाजी. नवरात्र विशेष उपवासाची भाजी करण्यासाठी आपल्याला अर्धा पाव भेंडी 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली ही भेंडी आपल्याला एका वेळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका स्वच्छ सुती कापडावर घालायची आहे. स्वच्छ सुती कापडावर घातलेली ही भेंडी आता आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, म्हणजे कोरडी करून घ्यायची आहे. जर ही भेंडी आपण स्वच्छ पुसून नाही ना घेतली तर आपली भेंडीची भाजी चिकट होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला ही भेंडी अगदी कोरडी करून घ्यायची आहे. कोरडी करून घेतलेली ही भेंडी आता आपल्याला सुरीच्या साहाय्यानं कट करून घ्यायची आहे, परंतु ही भेंडी आपल्याला खूप बारीक कट करायची नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीनं थोडीशी मोठमोठीच कट करायची आहे. जर आपण भेंडी खूप बारीक चिरली तर बिया वेगळ्या होतात आणि मग बिया वेगळ्या झाल्यानं आपली भेंडी चिकट होते, म्हणून आपल्याला भेंडी खूप बारीक चिरायची नाही आहे, तर मोठमोठी चिरून घ्यायची आहे. हे पहा, आपली सगळी भेंडी मोठमोठी चिरून झालेली आहे. आता आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया. भेंडी चिरून झाल्यानंतर आपल्याला एक मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि त्याचे अर्धा इंच आकाराचे चौकोनी तुकडे करायचे आहेत. चौकोनी तुकडे करून झाल्यानंतर हा बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे तो लाल पडणार नाही. हे पहा, आपण बटाटा आणि भेंडी दोन्ही समप्रमाणात घेतलेत. आता आपल्याला 2 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यांचे देठ काढायचे आहेत आणि त्यांना अशा प्रकारे मध्ये छेद देऊन आपल्याला या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मध्ये छेद देऊन मिरच्या बारीक चिरल्या ना तर आपली भाजी तिखट होते, म्हणजे 4 मिरच्यांऐवजी आपल्याला 2च मिरच्या लागतात. आपण आज तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर करतोय, परंतु जर तुम्हाला मिरच्यांऐवजी मिरची पावडर वापरायची असेल ना तर तुम्ही लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आता आपल्याला एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि हे साजूक तूप पूर्णपणे वितळलं आणि गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला आपण चिरून घेतलेल्या तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि मंद आचेवर या मिरच्या आणि जिरं आपल्याला अगदी 8 ते 10 सेकंद परतून घ्यायचे आहेत. आज आपण इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला याऐवजी शेंगदाणा तेल वापरायचं असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. मिरच्या आणि जिरं परतून झाल्यानंतर आपण बटाट्याचे जे क्यूब्स करून ठेवले होते ना त्यातलं पाणी निथून घ्यायचं आहे आणि तो बटाटा यामध्ये घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा बटाटा आपल्याला 5 मिनटं एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे 5 मिनटं बटाटा परतून घेतल्यानंतर त्यातील कच्चा उग्र दर्प निघून जातो. 5 मिनटं बटाटा परतल्यानंतर बटाट्याचा रंग बदललेला आहे. आता यावर पाण्याचा थोडासा असा हपका द्यायचा आणि लगेचच आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आता याला आपल्याला 5 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या बटाट्याला कशी मस्त वाफ बसली ते. अशा प्रकारे पाण्याचा हपका देऊन मंद आचेवर 5 मिनटं दरदरून वाफ काढली ना तर आपला बटाटा अर्धवट शिजतो. झाकण काढल्यानंतर बटाटा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपण चिरलेली भेंडी घालायची आहे आणि तीसुद्धा मंद आचेवर 2 मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आज आपण इथे कच्च्या बटाट्याचा वापर केला आहे, परंतु तुम्हाला यापेक्षा भाजी लवकर आणि पटकन करायची असेल ना तर काय करायचं, बटाट्याच्या फोडी अगदी 2 ते 3 मिनटं पाण्याच्या उकळीतून काढायच्या, म्हणजे आपला बटाटा तिथेच अर्धवट शिजेल. आत्ता इथे आपल्याला तो 5 मिनटं परतावा लागणार नाही. आपली भेंडी 2-3 मिनटं मध्यम आचेवर परतून झालेली आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून आमचूर पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून साखर घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर अगदी 1 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडरऐवजी तुम्ही चिंच किंवा आमसुलाचा देखील वापर करू शकता, परंतु भाजीची चव नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी लागावी म्हणून मी इथे आमचूर पावडरचा वापर केला आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि या भाजीला आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटं दरदरून एक वाफ काढायची आहे. पहा बरं, अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपल्या झाकणावर किती मस्त वाफ तयार झाली आहे. आता झाकण काढायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आपला बटाटा तर अर्धवट आधीच शिजलेला आहे, आता तो पूर्णपणे शिजला आहे आणि आपल्या भेंडीचे देखील सहज 2 तुकडे होत आहेत, म्हणजे आपली भेंडीसुद्धा पूर्णपणे शिजली आहे. पाहिलं ना तुम्ही, आपली भेंडी पूर्णपणे तर शिजली आहे, परंतु ती कशी हिरवीगार आणि अख्खी दिसते पहा, म्हणजे अजिबात भेंडी चिकट तर झाली नाहीच आहे, शिवाय तिचा गाळाही झालेला नाही आहे. आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा या कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फक्त आपल्याला 2 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि ही भाजी आपल्याला पुन्हा एकदा उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी करताना आपण जवळपास 3 वेळा मंद आचेवर दरदरून वाफ काढली आहे, त्यामुळे आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. भेंडीला पाणी सुटलेलं नाही आहे, भेंडी दबलेली नाही आहे, पूर्ण राहिली आहे, त्यामुळे भेंडी चिकटही झाली नाही आहे. आपली भाजी अगदी मोकळी फडफडीत झाली, तेही तेला तुपाचा मर्यादित वापर करून, म्हणूनच ती पहा कशी हिरवीगार दिसतीये. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर या भाजीवर पेरायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. नवरात्र विशेष गोड आंबट तिखट चमचमीत चटपटीत उपवासाची भेंडी बटाटा भाजी तयार झाली आहे. तयार झालेली ही भाजी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. याआधी सुद्धा आपण नवरात्र विशेष उपवास भाजणी, उपवासाची साबुदाणा बर्फी, उपवासाचं काकडीचं थालीपीठ, उपवासाचा पराठा व रस्सा भाजी आणि कडाकण्या या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते जरूर पहा. वरईची म्हणजे भगरची भाकरी, 1 वाटी घरचं घट्ट ताजं दही आणि उपवासाचं फरसाण याबरोबर आपण या भाजीचा आस्वाद घेऊया. तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे गोड आंबट तिखट चमचमीत चटपटीत भेंडी बटाटा भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.